नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर की ज्या ठिकाणी रमेश उबाळे या पाचव्या दिवसाचं उपोषण सुरू आहे, आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर गेल्या 3-4 दिवसापासून त्यांची तब्येत देखील खालावल्याचं चित्र आहे. याचं कारण असं की त्यांची साखरेची पातळी कमी जास्त होत असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पाणी सुद्धा पिणार नाहीत आणि उपचार सुद्धा घेणार नाहीत अशी त्यांची भूमिका आहे. काय सांगाल?
5 दिवस झालं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मी आमरण उपोषणास बसलो. या जिल्ह्यामध्ये 4 मंत्री आहेत, इथं प्रशासकीय अधिकारी आहेत. या आंदोलनाची दखल कोणत्याही मंत्र्याने घेतली नाही, ही खरं तर मोठी शोकांतिका आहे. सातारा जिल्हा सगळ्यांना माहिती आहे, क्रांतिकारी जिल्हा आहे. महाराष्ट्राला आणि देशाला दिशा द्यायचं काम हे सातारा जिल्ह्याने केलं आहे. आज आमच्यावरती याच जिल्ह्यात या जिल्ह्याचे बांधकाम मंत्री असताना माझ्यावरती आमरण उपोषण करण्याची वेळ येते. नेमकं महाराष्ट्रात चाललंय काय? जे शासकीय ठेकेदार आहेत त्यांची बिलं आपण कधी देणार आहात? तुमच्याकडं एखादा माणूस हर्षल पाटील गेला तर हर्षल पाटील नंतर माझी जायची वेळ आली तरीसुद्धा तुमचे डोळे उघडत नाहीत. काल महाराष्ट्रातून असंख्य जे शासकीय ठेकेदार आहेत त्यांचंसुद्धा आम्हाला या आंदोलनासाठी पाठिंबा मिळाला. वेगवेगळ्या पक्षातली लोकं आहेत त्यांचासुद्धा या आंदोलनाला पाठिंबा मिळाला. जर महाराष्ट्रातल्या ठेकेदारांना समजतंय, वेगवेगळ्या पक्षातल्या जे पदाधिकारी आहेत त्यांना समजतंय, तर मग सत्तेत असणाऱ्या आणि या शासकीय दालनात AC मध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांना हे दिसत नाही का की गेले 5 दिवस इथं आमरण उपोषण चाललंय आणि त्या उपोषणकर्त्याची आपण जाऊन भेट घ्यावी. कालचं दुर्दैव असं आहे की काल मी एक व्हिडिओ पाहिला की सातारचे पालकमंत्र्यांनी एक प्रेस चालू असताना मोबाईल घेतला आणि मोबाईलवरनं त्यांनी एका वकिलाची काय तक्रार होती त्याचं निवारण केलं. पण तेच पालकमंत्री इथं जात असताना काचा वर्त करून आणि तोंड फिरवून या आंदोलकाच्या पुढनं गेलं. तर ही तर लाजिरवाणी बाब आहे की आपण पालकमंत्री आहात म्हणतात, सातारा जिल्ह्याचे पालक आहात म्हणतात, मग सातारा जिल्ह्याच्या पालकाला हे दिसत नाही का की बाहेर एक बालक सुद्धा बसला आहे आमरण उपोषणाला?
खरंय.
मग तुम्ही स्वतःला पालकमंत्री फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला 1 मेला झेंडा फडकवण्यासाठी आहात का?
मला मला खरंच आहे की प्रशासकीय अनास्था आपण कशी आहे हे खरं तर पाहतो आहे. एका बाजूला शासनानं काम करून देखील केलेल्या कामाचा मोबदला ते देत नाहीयेत. आता सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती नेमक्या पद्धतीनं सर्वसामान्यांना आत्महत्या किंवा सर्वसामान्यांचा जीव जाण्याची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये इतकं निर्डावलेलं प्रशासन आणि या घटनेच्या संदर्भात आज 5 दिवस झाले, हा माणूस जसं हर्षल पाटील यांच्या आत्महत्येनंतर सुद्धा थोडे दिवस त्याच्याबद्दल चर्चा झाली, पुन्हा पहिले पाडे 55 अशीच चर्चा आहे. आज यांच्या जीविताचं बरं वाईट काही झालं याला जबाबदार कोण? खरं तर तुम्ही उपचाराला आज म्हणजे तुम्ही हे काय का करताय, असं नेमकं काय परिस्थिती आहे?
त्या आता 5 दिवस जर आपण इथं बसलोय आणि कोण दखलच घेत नसेल तर एखादा माणूस गेल्यानंतर तरी त्याची दखल घेतील ना. एखादा माणसानं इथं प्राणत्याग केल्यानंतर तरी दखल घेतील की बाबा हा माणूस नेमका मेला कशामुळं, यानं आंदोलन कशासाठी केलेलं, याच्या मागण्या काय होत्या. तर मी गेल्यानंतर तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री या प्रशासनाला कळेल ना की हा का गेलाय म्हणून.
आता मला सांगा की तुमचे वैद्यकीय अधिकारी रोज येत आहेत तिथं तुमच्या तपासण्या करतायत?
दररोज येत आहेत.
हा,
प्रशासनाने सुद्धा, पोलिसांनी सुद्धा इथं त्यांचे काय पोलीस वगैरे ठेवलेले आहेत बंदोबस्ताला, आणि सिव्हिल सर्जन असतील त्यांनी सुद्धा दररोज सकाळी आणि संध्याकाळी ते गाडी पाठवत होते ब्लड प्रेशर.
बंदोबस्त.
आणि काल ब्लड प्रेशर हाय झालं होतं, 180 झालं होतं, शुगरसुद्धा 75 आली होती, याच्या आधीसुद्धा 52 शुगर झाली होती. त्यानंतर पाणी आणि ORS असं मी पित होतो तेव्हा चला एक दिवस, 2 दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस तरी काही ना काहीतरी मुवमेंट होईल. पण आज 5 दिवस झाल्यानंतर सुद्धा मग असं किती दिवस बसायचं, त्यापेक्षा मृत्युमुखी पावलेलंच अंगी लागेल ना. जर असा न्यायच भेटणार नसेल तर नको जात हे जगणं तरी काय करायचं. अशा अजून हजार लोक मरणं बघण्यापेक्षा आपणच ते हजार लोक मरताना नसलेलं चांगलं आहे. ते अजून हर्षल पाटील हजार मरतील, ते उघड्या डोळ्यानं आपण बघायचं की हा मेला, तो मेला, तो मेला, त्यापेक्षा आपणच नसलेलं चांगलं.
काल तुम्हाला महासंघाचे पदाधिकारी येऊन भेटले, त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, काय त्यांच्याशी संवाद साधला आपण?
तर त्यांनी पाठिंबा दिला, ते म्हणले की आमच्यावरती एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, आम्ही सुद्धा आता इथनं पुढं आंदोलन करणार आहे आझाद मैदानावरती. आम्ही पण आज निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, बांधकाम मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आमचे पण प्रयत्न चालू आहेत.
एका बाजूला कंत्राटी कर्मचारी, शासकीय कंत्राटी कर्मचारी आहेत आणि यांच्या देयकाची बिलं थकीत झालेली आहेत. या थकीत बिलापोटी प्रशासनाकडून खरं तर आर्थिक गणित बसवून या लोकांना काही ना काहीतरी तोडगा काढणं गरजेचं आहे, मात्र अशी कुठलीही गोष्ट होत नाहीये. आज आंदोलनाचा पवित्रा सातारच्या क्रांतिकारक असलेल्या जिल्ह्यामध्ये रमेश उबाळे यांनी सुरू केलेला आहे आणि आज त्यांचा आंदोलनाचा 5वा दिवस आहे. त्यांनी अन्न पाणी त्याग करण्याचा आणि उपचार घेण्याचाही आज ते नकार देत आहेत आणि त्यांच्या जीविताच्या अनुषंगानं नक्कीच ही गंभीर बाब आहे. संबंधित प्रशासनानं अजून किती अशाच हर्षल पाटलांसारख्या रमेश उबाळे यांचा पण जीव धोक्यात घालायचं का, हा खरं तर प्रश्न या निमित्तानं उपस्थित आहे. या घटनेच्या अनुषंगानं वेळोवेळी आपण सातत्याने पाठपुरावा करत राहणार आहोत. नेमकी प्रशासनाची भूमिका काय असणार आहे हे देखील आता आपण येत्या काळात पाहणार आहोत.